जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ hadapasar संकुलनामधील महाविद्यालयांचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष हिवाळी अधिवेशन हे आता संपन्न झाले आहे. जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या hadapasar संकुलनातील जयवंतराव सावंत अभियांत्रिकी महाविद्यालय, जयवंतराव सावंत वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि जयवंतराव सावंत औषध निर्माण महाविद्यालय यांच्या एकत्रित अशा राष्ट्रीय सेवा योजनाचे विशेष हिवाळी शिबिर हे ग्रामपंचायत उदाचीवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा pune येथे 16 जानेवारी ते 22 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये घेण्यात आले होते. या शिबिरादरम्यान स्वयंसेवकांनी गावामध्ये ग्रामस्वच्छता अभियान राबवले. यामध्ये गावामधील स्वच्छता, शाळा तसेच मंदिर परिसराची देखील स्वच्छता करण्यात आली. गावांमधील वनराईमधील झाडांना आळी करणे, पाणी देणे यासारखे वृक्ष संवर्धन अभियान देखील राबवले गेले होते. गावामध्ये शिबिरादरम्यान आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर आणि डोळ्यांची तपासणी यामध्ये विद्यार्थ्यांनी देखील सहभाग घेतला. त्यासाठी गावातील लोकांमध्ये त्यांनी जनजागृती देखील निर्माण केली. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी गावामध्ये बांधाऱ्यांची कामे करून जलसंवर्धन अभियानाला हातभार लावला. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी गावामध्ये लोकसंख्या नियंत्रण, त्याचप्रमाणे धूम्रपान विरोध, शिक्षणाचे महत्त्व, दारूबंदी यासारख्या विषयांनुसार पटनाट्याद्वारे सादरीकरण करून लोकांमध्ये जनजागृती देखील केली. या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष हिवाळी शिबिरामध्ये JSPM संस्थेचे सहसंस्थापक माननीय डॉक्टर गिरिराज सावंत, त्याचप्रमाणे संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, त्याचप्रमाणे संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, तसेच प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कानफाडे, प्राध्यापक डॉक्टर संदीप गवते, त्याचप्रमाणे डॉक्टर वैशाली पोतनीस यांनी या शिबिराला सदिच्छा भेट देऊन स्वयंसेवकांना मार्गदर्शन देखील केले. या शिबिरामध्ये शिक्षणतज्ज्ञ तथा शैक्षणिक व सामाजिक चळवळीचे अभ्यासक प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे नव्या भारतातील युवकांची भूमिका या विषयावर, तर डॉक्टर मनोहर कराडे यांनी मानवी कौशल्यांचा विकास या विषयावर, तर डॉक्टर मनोहर कराडे यांनी मानवी कौशल्यांचा विकास या विषयावर व्याख्याने दिली आहे. उदाची वाडी गावचे सरपंच माननीय सविताताई बाळासाहेब मगर व कार्यकर्ते नामदेव कुंभारकर यांनी मोलाचे सहकार्य देखील केले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष हिवाळी निवास शिबिराचे आयोजन व नियोजन हे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर ऐश्वर्य गावंडे, त्याचप्रमाणे प्राध्यापक प्रवीण बाबर व प्राध्यापक अभय काळे यांनी केले. यामध्ये त्यांना सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक श्रीकांत गुंजकर, त्याचप्रमाणे विद्यार्थी प्रतिनिधी सूरज जाधव, हर्षदा धुमाळ यांनी देखील विशेष सहकार्य केल्याचे पाहायला मिळत आहे.